नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा अक्कलकोटमध्ये भव्य नागरी सत्कार. अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जनमेयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा अक्कलकोट येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार कार्यक्रमाचे आयोजन श्री फतेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज अक्कलकोट यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यक्रमास अक्कलकोट शहर व परिसरातील विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि अन्नछत्र मंडळाचे सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास जनमेयराजे भोसले यांच्या सेवेचा गौरव करताना त्यांचे समाजकार्य, गरजूंना मोफत अन्नसेवा तसेच सामाजिक समरसतेसाठी दिलेले योगदान याचा विशेष उल्लेख करण्यात आला. कार्यक्रमाच्या निमित्ताने अन्नछत्र मंडळाच्या भविष्यातील योजना आणि विस्ताराविषयी माहिती देण्यात आली. कार्यक्रमास सांस्कृतिक कार्यक्रम, गौरवचिन्ह, पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. हा नागरी सत्कार अन्नछत्र मंडळाच्या कार्यास मिळणाऱ्या जनसामान्यांच्या प्रेमाची आणि समाजाच्या विश्वासाची साक्ष असल्याचे मत अनेक मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले.
रणभूमीत लढलेल्या वीरतेची गाथा आणि आज ही गाथा सर्वसामान्यांची सेवा त्यांच्या कार्यकर्तृत्वातून घडत असताना सर्वसामान्यांना न्याय देण्याची त्यांची भूमिका नेहमीच असते आणि जेव्हा जेव्हा सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका असते त्या त्या काळी त्यांच्या शौर्यगाथा या तलवारीच्या शौर्यगाथे इतकीच प्रवाहित राहावी अशा सदिच्छा समर्थांच्या चरणी आम्ही प्रार्थना करताना देतोय. मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्माननीय जनमेजयराजे विजयसिंहराजे भोसले महाराज यांना आपण इथे सन्मानित करतोय. खरं तर त्यांचं कौतुक भोसले साहेब या हे या ठिकाणी करतायत आणि या प्रसंगी त्यांच्याही कार्याचा सन्मान श्री फतेसिंह शिक्षण संस्था अक्कलकोट आणि सकल मराठा समाज अक्कलकोटच्या वतीनं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला साजेल असा सन्मानपूर्वक अशी ही पगडी, प्रेमाची आपुलकीची शाल, पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान या संस्थेच्या वतीनं होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय अमोलराजे भोसले यांना सन्मानित करूया. अनेक तरुणांना सकारात्मक दिशेने पुढे घेऊन जाणारं हे नेतृत्व, अनेक बेरोजगारांच्या हाताला काम देणारं हे नेतृत्व, डॉल्बी सिस्टीम सारख्या मनोरंजनांना आयुष्यात कधीच आणि काहीच भागत नाही याची जाणीव ठेवत आज अनेक तरुणांना आज त्यांच्या हाताला काम, श्रमाला काम देत असताना सन्माननीय अमोलराजे भोसले साहेबांनी आपल्याही कार्याचा एक वेगळा ठसा.